लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाजार सावंगी येथील बँक ऑफ महाराष्ट्र असून अडचण नसून खोळंबा. आठवडी बाजाराच्या दिवशीच महाराष्ट्र बँकेचे सर्व्हर डाऊन. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील आठवडी शुक्रवारी बाजाराच्या दिवशी बँक ऑफ महाराष्ट्र महाबँक शाखेचे सर्व्हर डाऊन झाल्यानं अनेक खातेदारांना पैसे देणे घेणे काढणे इतर व्यवहार होऊ न शकल्यानं त्यांना तासन तास तटकळत उभं राहावं लागल्यामुळं त्यामुळं मनस्ताप त्यांना सहन करावा लागला. शुक्रवारी येथील आठवडी बाजार असतो. बाजार सावंगीसह परिसरातील 30 ते 35 खेड्यापाड्यातील नागरिक विशेष करून बँक व्यवहार, आठवडी बाजार व इतर व्यवहारासाठी येतात. परंतु शुक्रवारी महाबँक शाखेचे सर्व्हर डाऊन झाल्यानं अनेकांचे बँक व्यवहार व इतर आर्थिक व्यवहार झाले नाहीत. दिवसभर कनेक्टिव्हिटी नव्हती, मात्र ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागला. सर्व्हर प्रॉब्लेमचे बँकेत कित्येक महिन्यांपासून प्रॉब्लेम आहे, ते क्लिअर होत नाही. या संदर्भात अनेक तक्रारी तथा आमदारांकडे व आमसभेत तक्रार मांडूनही प्रॉब्लेम क्लिअर होत नाही, हे विशेष. बँक ऑफ महाराष्ट्र ग्राहकांच्या सेवेबाबत गंभीर नाही, कारण बाजार सावंगी व परिसरासाठी केवळ एकाच राष्ट्रीयकृत बँक येथे असल्यानं सतत तक्रारी वाढल्यात. वरिष्ठही याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. मागील कित्येक महिन्यापासून महाराष्ट्र बँकेचे ATM ही बंद पडलेलं आहे. ATM कार्डचा काही उपयोग होत नसल्यानं खातेधारकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. बाजार सावंगी व परिसरातील व्यवहार बघता वरिष्ठांनी ATM ही लवकरात लवकर चालू करावे. महाबँक बँकेत कर्मचारी कमी असल्यानं बँकेतील कामं संथ गतीनं सुरू असून बँकेत अजून कर्मचारी नियुक्ती करावेत व महाराष्ट्र बँकेतील अनागोंदी कारभार व खातेधारकांच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता व वारंवार होणारा सर्व्हरचा प्रॉब्लेम सुरळीत करावा अशी मागणी खातेधारकांमधून होतीये. रिपब्लिकन वार्ता खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शाह, छत्रपती संभाजीनगर.